विद्यार्थिनीसोबत लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी शिक्षकाविरोधात पोस्कोसह इतर कायद्यान्वये गुन्हा दाखल. जालन्यातील मौजपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालन्यातील शेवगा गावात घडली होती ही घटना. शेवगा ग्रामस्थांनी चोप देऊन शिक्षकाला दिलं होतं पोलिसांच्या ताब्यात. या शिक्षकाविरोधात शिक्षण विभाग निलंबनाच्या कारवाईचा प्रस्ताव मागवणार असल्याची माहिती. जालन्यातील शेवगा गावात जिल्हा परिषदेच्या इयत्ता चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीसोबत वर्ग शिक्षकानंच लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रल्हाद सोनवणे असं संशयित आरोपी शिक्षकाचं नाव आहे. जालन्यातील शेवगा गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत चौथ्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीसोबत तिच्याच वर्ग शिक्षकांनी लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आल्यानंतर शेवगा ग्रामस्थांनी या शिक्षकाला बेदम चोप देऊन मौजपुरी पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. या प्रकरणी आता शिक्षकाविरोधात जालन्यातील मौजपुरी पोलीस ठाण्यात पोस्कोसह इतर कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मौजपुरी पोलीस करत आहेत. दरम्यान या घटनेचा अहवाल मागवून शिक्षण विभाग या शिक्षकाविरोधात निलंबनाची कारवाई करण्याचा प्रस्ताव सादर करणार असल्याची माहिती देखील समोर येते आहे.
मौजपुरी पोलीस स्टेशन हद्दीमधील शेवगा येथे जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक यांनी विद्यार्थिनीसोबत शाळेतील एका विद्यार्थिनीसोबत गैरकृत्य केले आहे अशा स्वरूपाची माहिती मिळाल्यावरून तत्काळ सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता जिल्हा परिषद शाळा शेवगा येथे नेमणुकीस असलेले प्रल्हाद किसनराव सोनवणे या मुख्याध्यापकाने सदर शाळेच्या वर्ग चौथीमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन पीडित मुलीसोबत गैरकृत्य केलेले आहे असे एकंदरीत चौकशी अंती निष्पन्न झालेले सदर आरोपिताविरुद्ध पोलीस स्टेशन मौजपुरी येथे गुन्हा रजिस्टर नंबर 16/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 64 व इतर कलमे, त्याचबरोबर बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम 2012, ज्याला आपण पोक्सो कायदा म्हणतो, या कायद्याच्या विविध कलमान्वये सदर आरोपीविरुद्ध मौजपुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर आरोपी सदर प्रकरणी ताब्यात असून पुढील कायदेशीर कार्यवाही पोलीस स्टेशन स्तरावर सुरू आहे.